आयुष्याचे धडे गिरवताना सुधा मूर्ती यांनी त्यांचे अनुभव या पुस्तकामध्ये सांगितलेले आहेत. कथा 7, मृतांसाठी मदतीचा हात. विनायक विशीच्या घरातला तरुण होता. त्यानं शाळा अर्ध्यावर सोडून दिली होती. त्याचे वडील एका कापडगिरणीमध्ये टाइमकीपरचे काम करत होते. त्यांचं कुटुंब एका चाळीत राहत असे. आपल्या मुलानं कॉलेजचं शिक्षण पूर्ण करावं, पदवी प्राप्त करावी, नोकरीला लागावं आणि घराचा थोडाफार आर्थिक भार उचलावा अशी त्याच्या आईवडिलांची इच्छा होती. तशी विनायकला 2-4 ठिकाणाहून नोकरीच्या इंटरव्ह्यूसाठी सुद्धा बोलावणी आली होती. पण दरवेळी त्याला तिथून नकारच पदरात घेऊन परत यावं लागलं होतं, कारण त्याला अस्खलित इंग्रजी बोलायचा सराव नव्हता. अखेर त्यानं इंग्रजी सुधारण्यासाठी क्लासही लावला, पण तरीही काही फरक पडला नाही. त्याचं इंग्रजी आपलं जैसे थे राहिलं. त्याचे मित्र बन्या, बापू, मुरली आणि इतर सुद्धा जवळपास राहत आणि सगळ्यांची परिस्थिती साधारण सारखीच होती. विनायक त्याच्या चाळीमध्ये प्रत्येकाच्या मदतीला धावून जायचा. कुणासाठीही काहीही काम करण्याची त्याची तयारी असायची. तो लोकांची मुलं सांभाळायचा, वयस्कर माणसांना दुकानातून औषध आणून द्यायचा, कुणाला वाण्याच्या दुकानातून काही हवं असेल तर ते आणून द्यायचा आणि स्वतःच्या घरचं पाणी भरण्याचं कामही त्याचंच होतं. पण संपूर्ण चाळीत त्याची सगळ्यात आवडती व्यक्ती कोण असेल तर ती होती उषाताईंची सासू तुंगाबाई. ही तळमजल्यावर राहायची. ती इतकी म्हातारी होती की तिला धड चालताही यायचं नाही. ती रोज आपल्या खोलीबाहेर एका खाटेवर बसून असायची. तिच्या हातामध्ये नेहमी जपमाळ असायची. ती विनायकला पाहून नेहमी हाक मारून म्हणायची, बाळा, अरे जरा 5 मिनिटं टेक इथे, किती धावपळ करत असतो सारखी. तू या चाळीतला खरंच एक परोपकारी माणूस आहेस बघ. अरे गोडभर चहा तरी घे आणि हो, मी माझ्या वाट्याचा चहा देते रे बाबा तुला, त्यामुळे तू कसलीही काळजी करू नकोस. विनायकच्या या दुसऱ्याच्या मदतीला धावून जाण्याच्या वृत्तीमुळे तो चाळीमध्ये सर्वांचाच लाडका झाला होता. पण या जगामध्ये जगण्यासाठी पैसे लागतात. आपल्याला एका सरकारी ऑफिसामध्ये शिपायाची नोकरी मिळावी असं त्याचं स्वप्न होतं. त्यानं त्यासाठी अनेक ठिकाणी अर्जसुद्धा केले होते. पण एका जागेसाठी इतकी जास्त माणसं यायची, शिवाय इतरांकडे स्वतःची गुणवत्ता सिद्ध करण्यासाठी वेगवेगळी प्रमाणपत्र असत, याच्याकडे तर काहीच नव्हतं. त्यामुळे दरवेळी त्याला निराश होऊनच परत यावं लागायचं. त्याच्या ओळखीसुद्धा त्यांच्यासारख्याच परिस्थितीतल्या लोकांशी होत्या. त्यामुळे तो वशिला तरी कुणाचा लावणार? त्यामुळे त्याला अजूनही नोकरी नव्हती. विनायक गणेशोत्सवाची नेहमी अत्यंत आतुरतेने वाट बघायचा. त्याच्या चाळीमध्ये 9 दिवसाचा गणपती बसायचा. 9 दिवस रोज यथासांग पूजा आणि आरती व्हायची, नाटकं व्हायची.
भाषणं आयोजित करण्यात यायची. चाळीतली तरुण मुलं दरवर्षी नवनवीन अभिनव कल्पना लढवून मांडवाची सजावट करायची. साधारणपणे एकाच वयोगटातील तरुण तरुणींचं एक संयोजक मंडळ असायचं. आजकाल सार्वजनिक गणपतीच्या मंडपाच्या सजावटीच्या विविध गणेश मंडळाच्या स्पर्धा असायच्या. यात यांचीही चाळ भाग घ्यायची. त्यांच्या चाळीमध्ये उत्स्फूर्तपणे काम करणाऱ्या स्वयंसेवकांची काही कमतरता नव्हती. मंडळाचे कार्यकर्ते बऱ्याच आधीपासून घरोघरी हिंडून वर्गणी गोळा करायचे. अर्थात विनायकच्या चाळीचा गणपती औद्योगिक वसाहतीच्या भागामध्ये नव्हता, त्यामुळे जमलेल्या वर्गणीची रक्कम काही फार मोठी नसायची. कधी कधी काही अनपेक्षित गोष्टी घडून जातात, तसंच घडलं. एक दिवस विनायक आणि त्याचे मित्र वर्गणी मागायला पावती पुस्तक घेऊन जवळच्या एका बँकेमध्ये शिरले. विनायकला आणि त्याच्या मित्रांना असं कामाच्या वेळी वर्गणी गोळा करायला आलेलं पाहून बँक मॅनेजरला राग आला. या दिवसात रोजच असं तरुण मुलांचं एखादं टोळकं वर्गणी मागायला यायचं, पण त्यात आज तर त्या बँक मॅनेजरच्या ऑफिसामध्ये त्याच्यासमोर एक परदेशी क्लायंट बसला होता. त्याच्यासमोर विनायकला आणि त्याच्या मित्रांना हकलून देणंही त्या मॅनेजरला प्रशस्त वाटेना. ते परदेशी क्लायंट म्हणजे जिम नावाचा तरुण होता. भारत देश इतकी वर्ष पारतंत्र्यात राहून सुद्धा भारतीय संस्कृती कशी टिकून राहिलेली आहे याविषयी तो एक पुस्तक लिहित होता. भारतावर आजपर्यंत इतरही अनेक परकीय आक्रमणं झाली. शिवाय या खंडप्राय देशामध्ये इतकी सांस्कृतिक विविधता असूनही हे कसं शक्य झालं हा त्याचा मुख्य अभ्यास विषय होता. जिम आपल्या जवळचे ट्रॅव्हलर्स चेक एनकॅश करण्यासाठी बँकेत आला होता. त्यानं या बाहेर ताटकळत उभ्या असलेल्या तरुणांच्या गटाविषयी बँक मॅनेजरकडे चौकशी केली. तुम्ही त्यांच्या भेट घ्यायला नकार का दिला? जिमनं विचारलं. ओ, तसं जाऊ दे, तुम्ही नका काही काळजी करू. आता गणेशोत्सवाचे दिवस जवळ आले आहेत ना, वर्गणी मागायला रोजच असं कुणी ना कुणी येत असतं, बँक मॅनेजर म्हणाले. जिमनं आजपर्यंत कधीच गणेशोत्सव पाहिला नव्हता. जवळपासच्या गणेश मंडळांना भेट देऊन तिथे चालू असलेल्या मंडपाच्या सजावटीचं काम बघायची त्याला इच्छा झाली. तो विनायकला म्हणाला, मी तुमच्या इथे येऊन तुमचं काम पाहून माझ्या पुस्तकासाठी काही फोटो घेतले तर चालेल का? जिमचं इंग्रजी विनायकला समजलं आणि त्यानं लगेच ती गोष्ट मान्य केली. मग जिमनं त्याच्या मंडळाला भेट दिली. त्याच्या विविध उपक्रमांविषयी त्यानं जिज्ञासेनं जाणून घेतलं. तिथे मंडप उभारणीचं काम चालू होतं. काही स्वयंसेवक वर चढून कमान लावत होते, तर काही रंगमंच सजवत होते. कुणी कागदी फुलांचे हार बनवत होतं, तर कुणी तिथेच बसून पडदे शिवत होते. काही मुलं थर्मोकोल कापून त्यापासून नक्षी बनवत होती. एका बाजूला नाटकाची जोरात तालीम सुरू होती. जिमनं त्या सर्वांच्या मुलाखती घेतल्या. त्यांच्याशी बोलत असताना त्याच्या एक लक्षात आलं की त्याचं कुणाचंच एकमेकांशी काहीही नातं नव्हतं. ते वेगवेगळ्या जातीचे होते, पण त्यांच्यात असलेली ही ऐक्यभावना पाहून त्याला खूप नवल वाटलं.
जरा वेळानं तो जायला निघाला, पण जाण्यापूर्वी त्यानं मंडळातल्या गणेशोत्सव निधीसाठी खिशातून $100ची नोट काढून विनायकच्या हातामध्ये ठेवली. विनायक ते पाहून हरखला. त्यानं लगेच बँकेत धाव घेतली आणि ती डॉलरची नोट मोडून मिळालेले 5,000 रुपये तो मंडळामध्ये घेऊन परत आला. एका व्यक्तीकडून एकदम 5,000 रुपयांची देणगी ही तर चांगली घसघशीत रक्कम होती, शिवाय पूर्णपणे अनपेक्षित सुद्धा. यामुळे हे पैसे हात न लावता तसेच बाजूला ठेवायचे आणि अगदीच निकड भासल्याशिवाय ते खर्च करायचे नाहीत, असा निर्णय विनायकनं सर्वांच्या संमतीने घेतला. काही दिवसात खूप धामधुमीत गणेशोत्सव पार पडला, पण विविध उपक्रमांचा सगळा खर्च वजा जाऊन सुद्धा काही पैसे शिल्लक उरले होते. दुसऱ्या दिवशी संयोजक मंडळांनी हिशेबाची बैठक झाली. त्यात जमा खर्चाचा ताळेबंद लावल्यावर 10,000 रुपये शिल्लक आहेत हे लक्षात आलं. या सर्व तरुणांच्या दृष्टीनं ही खूप मोठी रक्कम होती. दरवर्षी 2-3 हजार रुपये शिल्लक उरत होते. मग सर्व स्वयंसेवक मंडळी जवळच्या एखाद्या रेस्टॉरंटमध्ये जाऊन श्रमपरिहारासाठी छोटासा जेवणाचा कार्यक्रम करत. सर्वांनी या गणेशोत्सवासाठी खूप मेहनत केलेली असायची. वर्षभर त्या मुलांना कधी असं हॉटेलात जाऊन जेवणाची चैन परवडायची नाही, तेव्हा सर्वांनाच ती इच्छा असायची. पण यावर्षी खूप जास्त पैसे शिल्लक उरले होते. मग बन्या म्हणाला, यावर्षी आपण जेवणाआधी बियरचा कार्यक्रम करू. त्यावर बापू म्हणाला, त्यापेक्षा सगळे मिळून आपण कुठेतरी सहल काढूया, मस्त धमाल करूया. लता म्हणाली, आपण या पैशामधून मायक्रोफोनचा सेट विकत आणू, म्हणजे पुढच्या वर्षीसाठी आपल्याला भाड्यानं आणावा लागणार नाही. मुरलीनं वेगळीच सूचना केली. तो म्हणाला, आपण हे पैसे बँकेमध्ये मुदतीच्या ठेवीनं व्याज लावू, म्हणजे त्यातून मिळालेलं व्याज आपल्याला पुढच्या वर्षी वापरता येईल. बन्या त्यावर म्हणाला, त्यापेक्षा आपण सरळ हे पैसे आपल्यातच वाटून घेऊया, म्हणजे प्रत्येकाला त्यातून जे हवं ते करता येईल. पण विनायक मात्र सर्व वेळ काही न बोलता विचारमग्न अवस्थेमध्ये बसून होता. सकाळी पाहिलेलं दृश्य त्याच्या डोळ्यासमोरून हलत नव्हतं. तो मनातून खूप अस्वस्थ झाला होता. त्याला त्या तुंगाबाईबद्दल मनापासून आपुलकी वाटायची. ती वारली होती. उषाताई तिच्या अंत्यसंस्काराच्या खर्चाची चिंता करत डोक्याला हात लावून बसली होती. तुंगाबाईच्या खोलीसमोर तिच्या प्रेतापाशी बसून होती. उषाताईंची परिस्थिती किती हलाखीची होती याची विनायकला कल्पना होती. ती जोरजोरात रडत होती. घरातलं माणूस गेल्याचं दुःख तर होतंच, पण त्याचबरोबर आता पुढे उभा असलेला क्रियाकर्माचा भला मोठा खर्च कुठून करायचा, त्यासाठी लागणारा पैसा कसा उभा करायचा, हेही तिच्या रडण्यामागचं कारण होतं. प्रेताला स्मशानात न्यायला गाडी बोलवायची तर त्याचा खर्च करण्याएवढी सुद्धा तिची ऐपत नव्हती. शिवाय उषाताईंच्या नवऱ्याची प्रकृती बरी नसे. हा सगळा ताण त्याला सोसवणार नाही आणि त्याच्या प्रकृतीवर त्याचा विपरीत परिणाम होईल अशीही भीती उषाताईंना वाटत होती.
त्यात नेमकी महिना अखेर होती. चाळीतील कुणी मुले पुढे होऊन तिला काही आर्थिक मदत करत अशीही शक्यता नव्हती, कारण कुणाचीही परिस्थिती तिच्याहून फारशी वेगळी नव्हती. मग विनायकने एक निर्णय घेतला. चला उठा, आपण उषाताईला या क्रियाकर्मासाठी काय लागेल ती मदत करूया. आपण चौघजण प्रेताला स्वतःचा खांदा देऊन स्मशानापर्यंत घेऊन जाऊया आणि बाकी जो काही खर्च होईल त्यासाठी उषाताईला पैशाची मदत करूया. त्यानंतर आपल्याकडे जे काही पैसे उरतील त्याचं काय करायचं ते नंतर सुद्धा आपल्याला ठरवता येईल. विनायकचं बोलणं ऐकून सर्वांना धक्का बसला. बन्या हळूच कुजबुजला, ए काय रे, चांगलं सणासुदीचं वातावरण आहे, सर्वांच्या उत्साहावर विरजण घालू नको हं. पण विनायकनं त्याच्या बोलण्याकडे दुर्लक्ष केलं. तो म्हणाला, तुमची इच्छा असेल तर तुम्ही या, नाहीतर मी बाकीच्यांशी बोलून कुणी मदतीला तयार होते का ते बघतो. बन्या म्हणाला, हे बघ, मला काही प्रेताला खांदा देऊन स्मशानात नेण्याचा अनुभव नाही, मी कसा काय देणार? त्यावर विनायक म्हणाला, नाहीतरी इथे कुणालाच त्याचा अनुभव नाहीये, पण कधीतरी अनुभव घ्यावाच लागेल, सुरुवात करावीच लागेल ना. त्या मुलांचा निर्णय पाहून विनायकच्या आईवडिलांनी त्याच्या बेतात मोडता आणला. ते म्हणाले, बाळा, आम्ही दोघं तुझे आईवडील जिवंत असताना तू कसं काय स्मशानामध्ये जाणार? विनायक त्यांना विरोध करत म्हणाला, पण आई, हे चांगलंच काम आहे, दुसऱ्याच्या मदतीला धावून जाण्यामध्ये काय वाईट आहे? विनायकला बौद्ध धर्मातील किस्सा गौतमीच्या कहाणीची आठवण झाली. तो आईवडिलांना म्हणाला, मरण कुणाला चुकलंय? आज ना उद्या आपल्यापैकी प्रत्येक जण मरणार आहे. आज जर आपण आपल्या शेजाऱ्यांना मदत केली नाही तर उद्या आपल्याला गरज पडल्यावर आपल्याही मदतीला कोणी धावून येणार नाही, हे लक्षात ठेवा. विनायकच्या बोलण्यामध्ये तथ्य होतं. त्याच्या आईवडिलांनी त्यावर काही काळ विचार केला आणि मग ते म्हणाले, विनायक, तुझं म्हणणं 100% खरं आहे. तुझ्या मदतीला आमचे आशीर्वाद तुझ्या पाठीशी आहेत. आम्हाला तुझ्यासारखा मुलगा लाभला याचा अभिमान वाटतो. विनायकचे मित्र मात्र काहीशा अनिच्छेने त्याच्याबरोबर निघाले. सर्वजण स्मशानात गेले. तिथे त्यांनी काही पैसे भरावे लागले. विनायकनं मंडळाच्या निधीतून उरलेल्या रकमेतून ते भरले. अचानक विनायकच्या डोक्यामध्ये एक कल्पना चमकून गेली. या शहरामध्ये कित्येक अशी गरीब माणसं असतील. आपल्या कुटुंबातील व्यक्तीचे अंत्यसंस्कार करण्याचा खर्चसुद्धा त्यांच्या ऐपतीच्या बाहेरचा असेल. मग ती माणसं कोणत्या का जाती धर्मापंथाची असेनात, त्यांच्यातल्या निदान काहींना तरी आपण मदत करायला काय हरकत आहे? यातून शिल्लक राहिलेल्या रकमेचा विनियोग आपण अशाच कारणासाठी करूया. त्यातला धार्मिक भाग आपण सोडून देऊ, तो ज्या त्या कुटुंबानं बघावा. मला वाटतं आपण आपल्याकडच्या पैशामधून निदान काही थोड्या लोकांच्या उपयोगी तर नक्कीच पडू शकतो. ठीक आहे ना? बियर पिण्यामध्ये ते पैसे उडवण्यापेक्षा नक्कीच बरं. ज्यांचं जवळचं माणूस त्यांना सोडून गेलेलं असतं अशा व्यक्तीवर आधीच दुःखाचा घाला पडलेला असतो. त्यांच्यात नीट विचार करण्याची सुद्धा ताकद नसते. अशा या अंत्यक्रियेच्या खर्चाची जुळवाजुळव करणं त्यांच्या दृष्टीने किती कठीण जात असेल. अशा गरीब लोकांच्या उपयोगी आपण पडलं पाहिजे.
बन्या आणि बापू या दोघांनी ही कल्पना विशेष रुचली नव्हती, पण लतानं मात्र ती जोरात उचलून धरली. ती म्हणाली, विनायक, खरंच फारच चांगली कल्पना आहे ही. प्रत्येकजण आपापल्या परीनं जमेल तसं सामाजिक कल्याणाचं काम करत असतं. कुणी शाळा सुरू करतात, कुणी गरिबांना कपडे देतात, कुणी गरजू विद्यार्थ्यांना वह्या पुस्तकं वाटतात, तर कुणी रक्तदानाचे उपक्रम राबवतात. पण मला मात्र तुझी ही कल्पना फारच आवडली. गेल्या वर्षी मी माझ्या काकांकडे राजकोटला गेले होते. मला तिथली प्रेक्षणीय स्थळं बघायची होती, तर माझ्या काकांनी इतर ठिकाणांबरोबर मला तिथल्या स्मशानभूमीवर सुद्धा नेलं. खूप सुंदर होतं ते ठिकाण. अंतर्भाग तर सुंदर होताच, पण बाहेरची भिंतसुद्धा व्यवस्थित रंगवलेली होती. पण मुळात स्मशानामध्ये भिंत कशाला हवी? तिथून कोण पळून जाणार आहे? बन्यानं विनोद केला. बन्या, गप्प बस. लता काय सांगते ते ऐक, तिचा मुद्दा बरोबर आहे, विनायक म्हणाला. लता म्हणाली, आतल्या भागामध्ये एक शंकराचं देऊळ होतं. देवळाभोवती सुंदर बाग होती, मोठमोठे वृक्ष होते आणि त्यांच्या सावलीमध्ये लोकांना बसवण्यासाठी बाकही होते. पिण्याच्या पाण्याची सुद्धा व्यवस्था करण्यात आली होती. असं जर शांत वातावरण असेल तर त्यानं जमलेल्या लोकांच्या दुःखावर आपोआप फुंकर घातली जाते. आपण आपल्या शहरामध्ये अशा सर्व सोयी सुविधा उपलब्ध करून देण्याइतके श्रीमंत निश्चितच नाही, पण निदान अत्यंत गरीब परिस्थितीमध्ये लोकांच्या अखेरच्या प्रवासात तरी आपण त्यांची थोडीफार मदत करू शकतो. तुमचं काय मत आहे ते सांगा. हवं तर आपण उरलेल्या पैशांची समसमान वाटणी करूया, पण मी माझ्या वाटणीची रक्कम मात्र याच कामासाठी दान करणार आहे. विनायक निग्रहानं म्हणाला, शेवटी हे पैसे काही आपण स्वतः कमावलेले नाहीत, हे लोकांचेच पैसे आहेत आणि त्याचा उपयोग लोकांसाठीच झाला पाहिजे. मी माझ्या वाट्याची रक्कम सुद्धा याच कामासाठी देईन, लता म्हणाली. मग बाकीच्यांनी एकमेकांच्या तोंडाकडे जरा वेळ पाहिलं आणि सगळेच उत्स्फूर्तपणे म्हणाले, आम्ही पण आमच्या वाट्याची रक्कम द्यायला तयार आहोत. विनायकच्या अंगी असलेले सुप्त नेतृत्व गुण या निमित्ताने पुढे आले. तो म्हणाला, चला मग आपण या कामासाठी स्वयंसेवकांचा एक गट बनवू. आपण आपल्या गटाचं नाव मुक्तीसेना ठेवू आणि गोरगरिबांना मदत करू. पण ज्यांच्या घरी कुणी वारलं आहे आणि ज्यांना आपल्या मदतीची गरज आहे असे गरीब लोक शोधायला कुठे जायचं? बापू म्हणाला, आपण सर्वात प्रथम सरकारी रुग्णालयामध्ये जाऊ. माझा मित्र एका सरकारी रुग्णालयात वॉर्डबॉय आहे. आपल्या उषाताईंसारखे आपल्या मदतीची गरज असलेले कितीतरी गरीब लोक तिथे असतील अशी माझी खात्री आहे, विनायक म्हणाला. अशा रीतीनं मुक्तीसेनेचा प्रवास सुरू झाला. काही दिवसानंतरच त्यांना एक गोष्ट कळून चुकली. गरीब गरजू लोकांची संख्या इतकी जास्त होती की त्यांच्याकडे जमलेले पैसे पुरे पडणे शक्यच नव्हतं. काही लोकांकडे जेमतेम 100-200 रुपये असायचे, तर काहींकडे तेवढे सुद्धा नसत. आता आपण सुरू केलेलं हे काम पुढे कसं चालू ठेवायचं याचा विनायकनं आणि त्याच्या मित्रांनी बसून नीट विचार केला. त्यांच्या या उपक्रमाची बातमी विनायकच्या वडिलांच्या नोकरीच्या ठिकाणी कापड गिरणीपर्यंत जाऊन पोहोचली. मग तिथल्या युनियननं पांढऱ्या कापडाचे गठ्ठेच्या गठ्ठे त्यांच्या संस्थेला मोफत देऊ केले.
तरीही सुरुवातीच्या काही वर्षामध्ये मुक्तीसेनेकडे पैशाचा खूप तुटवडा होता. हे काम करत असताना विनायकच्या एक गोष्ट लक्षात आली. समाजाची अर्थव्यवस्था ही पिरॅमिडसारखी असते. समाजातील गरीब घटक हे या पिरॅमिडच्या पायापाशी असतात, परंतु या उपक्रमाचा जास्तीत जास्त लाभ घेणारे लोकही तेच होते आणि त्यासाठी पुढे होऊन मदत करणारे लोकही तेच होते. विनायक आणि त्याच्या या मुक्तीसेनेचा व्याप जसा वाढला तसे त्यासाठी आपला सर्व वेळ खर्चून काम करणाऱ्या स्वयंसेवकांच्या उदरनिर्वाहाचा प्रश्न उभा राहिला. त्यावर विनायक म्हणाला, काही झालं तरी मुक्तीसेनेच्या निधीमधील एक पैसाही आपण आपल्या वैयक्तिक वापरासाठी घ्यायचा नाही. एखादा स्वयंसेवक जेव्हा संस्थेचा पगारी नोकर बनतो तेव्हा आपोआप त्या संस्थेमध्ये भ्रष्टाचाराचा शिरकाव होतो. त्यामुळे आपली मुक्तीसेना ही नेहमीच एक स्वयंसेवी सेवाभावी संस्था राहील आणि स्वयंसेवकांनी आपल्या स्वतःच्या उदरनिर्वाहासाठी बाहेर नोकरी धरावी असं या सर्वांनी ठरवलं. परंतु त्यातील बऱ्याचशा सदस्यांनी नोकरीऐवजी स्वतःचा व्यवसाय सुरू केला. त्यामुळे संस्थेचं काम करण्यासाठी सुद्धा थोडा वेळ देणं शक्य झालं. एव्हाना मुक्तीसेनेविषयी आणि तिच्या निस्वार्थी वृत्तीनं कार्य करणाऱ्या स्वयंसेवकांविषयी बऱ्याच लोकांना माहीत झालं होतं. मग अनेक लोक उत्स्फूर्तपणे पुढे आले. त्यांनी विनायकला आणि त्यांच्या मित्रांना त्यांचे त्यांचे स्वतंत्र उद्योग सुरू करण्यासाठी लागेल ती मदत केली. आज या मुक्तीसेनेकडे अहोरात्र काम करणारे एकूण 30 स्वयंसेवक आहेत. त्यातील सर्वचे सर्व जण स्वतःचा काहीतरी स्वतंत्र व्यवसाय करून आपापल्या कुटुंबाची काळजी घेतात. त्यातील काहींची वाण्याची दुकानं आहेत तर काहींची सायकली भाड्यानं देण्याची दुकानं आहेत. कुणी बालवाडी चालवतं तर कुणी वृत्तपत्र विक्रेते आहेत, कुणी छापखाना सुरू केलेला आहे, इतरही व्यावसायिक आहेत. मुक्तीसेनेचं बोलावणं आलं की तिचा स्वयंसेवक आपल्या दुकानाची जबाबदारी आपल्या मदतनीसावर टाकून तत्क्षणी मदतीला धावतो. अशा प्रकारे त्यांच्या अनुपस्थितीचा त्याच्या व्यवसायावर कधीही अनिष्ट परिणाम होत नाही. आजही विनायकचं हेच म्हणणं असतं, मृत व्यक्ती कोणत्या जातीची वा धर्माची आहे हा मुद्दाच नाही, फक्त त्या शवावर कोणत्या प्रकारे अंत्यसंस्कार करायचे, दहन करायचं की मूठमाती द्यायची, एवढ्यापुरताच धर्माचा संबंध येतो. मदत तर सर्वांनाच मिळायला हवी. तो म्हणतो, हिंदू मुस्लिम शीख ईसाई सबको मेरा सलाम.